राहुरी शहरात भरदिवसा दुकानासमोरून चोरट्याने लांबवला कपड्यांचा बॉक्स, चोर सीसीटीव्हीत कैद. छत्रपती शिवाजी चौकातील राजेश गारमेंट मधील ही घटना. व्यापाऱ्यांनी सावधानता बाळगावी. प्रकाश शेठ पारख. राहुरी शहरातील भरपेठेतील दुकानाच्या ओट्यावर ठेवलेल्या रेडीमेड कपड्यांचा बॉक्स अज्ञात चोरट्याने सकाळी 10 ते 10:30 वाजेच्या दरम्यान चोरून नेल्याने व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबत हकीकत अशी की राहुरी शहरातील भरपेठेतील छत्रपती शिवाजी चौकातील राजेश गारमेंट या दुकानाचे मालक सुधीर हरजीत नागपाल यांनी राहुरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. मंगळवारी दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास त्यांच्याकडे ट्रान्सपोर्टने आलेला कपड्यांचा बॉक्स ओट्यावर ठेवला होता व ते दुकानातील मालाची आवराआवर करीत होते. त्यानंतर 10:30च्या सुमारास दुकान मालक सुधीर नागपाल हे दुकानाच्या बाहेर आले. त्यावेळी त्यांना ओट्यावर रेडीमेड कपड्यांचा बॉक्स दिसला नाही, म्हणून त्यांनी त्यांच्या मुलगा व दुकानातील कामगार यांना सदर कपड्यांच्या बॉक्सबाबत विचारले. त्यांनी सांगितले की सदर बॉक्स आम्ही दुकानात ठेवलाच नाही. नागपाल यांनी सदर बॉक्स संदर्भात आजूबाजूच्या दुकानात व परिसरात शोध घेतला असता त्यांच्या कपड्याचा बॉक्स मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्यांचा कपड्यांचा बॉक्स अज्ञात चोरट्याने चोरून नेलाय. सदर कपड्यांचा बॉक्समध्ये 75,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपडे असल्याचे नागपाल यांनी फिर्यादीत म्हटले आहे. सदरची चोरी ही सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून अज्ञात चोरटा त्यांच्या ओट्यावरील कपड्यांचा बॉक्स उचलून घेऊन प्रवाशी रिक्षामध्ये टाकून घेऊन गेलेल्या सीसीटीव्हीमध्ये स्पष्ट दिसत आहे. राहुरी शहरात भरदिवसा व्यापारी पेठेत सकाळी सकाळी अशी धाडसी चोरी झाल्याने व्यापारी वर्गात खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri.